त्यांनी विचारलं की तुला काय वाटतं, भाषा किती दिवस टिकेल मराठी? तर मला जरा चिंताही वाटली, हसू आलं की भाषा किती दिवस टिकेल असा प्रश्न खूप वर्षांपासून भेडसावतोय. खूप मोठमोठ्या दिग्गजांनी भाषेचे भाषेबद्दलची चिंता व्यक्त केली आणि भाषा टिकेल का नाही हा एक प्रश्न असतो. मराठीची पडझड होते असं वाटत राहतं. भाषा भाषा संपण्याचं जे काही कारणं असतात, जगभरातली एखादी भाषा कुठलीही संपली असेल तर भाषा जन्माची आणि भाषेच्या मर मृत्यूची प्रक्रिया खूप प्रदीर्घ असते. म्हणजे माणूस, एखादा जीव एका दिवशी जन्मतो, एका क्षणी जन्मतो आणि एका क्षणी मरून जातो. पण भाषा जन्मायला पण मला वाटतं पाचशे हजार वर्ष लागत असतील आणि मरायला पण प्रदीर्घ काळ लागतो. एकदाच जर आपले दहा करोड माणसं मारून टाकले तर मराठी लगेच मरेल, पण कुठल्याही कोपऱ्यात मराठी माणूस जिवंत आहे तर भाषा जगते. पण भाषा मरण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू कधी होते त्याचा अंदाज कधी कधी बांधता येतो. भाषा बेइज्जत व्हायला लागली की भाषा मरायला सुरुवात होती.